तुम्ही फॉर्म काढू नका ह्याचा आग्रह फॉर्म काढण्याच्या तारखेच्या आधीपासून मला लोक करत होते. त्यांना साधी मिटिंग घेण्यासाठी जागा नाही, शिल्लक आहेत त्या देत नाहीत, त्यांच्यामुळे त्यांची हाल आहेत. म्हणजे चांगलं काम करणाऱ्याच्या मागं उभा राहायला कोणी तयार, तो लोकांवर विश्वास आहे, मतदार शहाणा झालाय, त्यांना पर्याय हवाय पण तो उपलब्ध नाही केलेला आहे. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेचा दर्जा एवढा खाली गेलेला आहे की आपली मुलं तिथे टाकावीशी वाटत नाही.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणार चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या महाराष्ट्रामध्ये मिनी मंत्रालय म्हणजेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाची रणधुमाळी चालू आहे. तर कुठं काय घडामोडी आहेत, अं, काय वातावरण चाललंय, युती महाविकास आघाडी ह्याच्यामध्ये काय चाललंय, आलबेल आहे का, हे आपण अं, दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यात. धाराशिव जिल्ह्यातील पळसप हा एक ओबीसी साठी सुटलेला जिल्हा परिषदचा गट आहे आणि अखंड चर्चेत राहिलेला गट. आणि इथं आ- इतक्या घडामोडी झाल्या या पळसप ओबीसी गटामध्ये, तर या गटामध्ये काय घडामोडी चाललेत हे आपण अ, दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जिथं संघर्ष आहे तिथं तर समय संघर्ष पोचतच असतं. तर इथला पळसप गटातला संघर्ष कसा चालू आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर अ, आपण या ठिकाणी ज्योतिराम भोसले सर, जे की प्राध्यापक होते आणि प्राध्यापक झाल्यानंतर निवृत्तीनंतर आता त्यांनी या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दंड थोपटलेले आहेत. अं, प्राध्यापक असताना, शिक्षक असताना छडी असते हातात, तर आता या राजकीय वातावरणात, राजकीय क्षेत्रात छडी घेऊन उभारलेले आहेत. तर आपल्याला त्यांचा परिचय आपल्या प्रेक्षकासाठी करून द्यायचा आहे आणि जाणून घ्यायचंय अं, त्यांच्याकडून काय चाललंय या गटामध्ये. सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार
सर, तुम्ही अ, प्राध्यापक होते, एक अ, थोडक्यामध्ये सांगा की म्हणजे किती वर्ष प्राध्यापक म्हणून अ, काम केलं आणि कुठे केलं?
औरंगाबाद इथं मी युवक विकास शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यापक विद्यालयात होतो. त्यांची एक चार पाच अध्यापक विद्यालय परभणी जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये होती. ज्ञानोबा मुंडे हे आमचे अध्यक्ष होते. भारतीय जनता पार्टीच्या शेतकरी कामगार युनिटवरती काम करतात आणि त्यांच्याकडे मी अध्यापक म्हणून डी एड कॉलेजला औरंगाबादला पंधरा वीस वर्ष आणि नंतर परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर या ठिकाणी नवीन पुन्हा तिथं कॉलेज निघाल्यावर तिकडे पाठवलं, तिथेही काम केलं. त्याच्याही अगोदर आकाशवाणीवर आम्ही कामाला होतो. युवा वाणी विभागामध्ये मी कॅज्युअल निवेदक म्हणून काम केलेलं आहे. नाट्य विभागात औरंगाबाद आकाशवाणी परभणी केंद्राच्या नाट्य विभाग आणि युवावाणी विभागात कॅज्युअल निवेदक आणि स्क्रिप्ट रायटर म्हणूनही काम केलेलं आहे.
औरंगाबाद आकाशवाणी, औरंगाबाद परभणी, तर अ, प्राध्यापक या सेवेमधून सेवानिवृत्त कधी झाले?
दोन हजार सोळामध्ये निवृत्त झालो. आता जवळपास दहा वर्ष झाली. आणि इकडे आल्यानंतर चित्र पाहिलं की तेच प्रश्न आहेत, त्याच समस्या आहेत. माणसं पाण्यासाठी अजूनही भांडतात, रस्त्यासाठी भांडतात आणि बेसिक जिल्हा परिषद याच्यावर काम करतात. मग काम नेमकं होतंय कशाचं?
नाही, प्रश्न तेच आहेत तेव्हापासून आणि आश्वासनं तेच आहेत, पण आश्वासनं कुठं पुरी होत नाही. मग आता मला सांगा, अं, तुम्ही आता जिल्हा परिषदला अं, उमेदवारी अर्ज भरलेला आहे, कुण्या पक्षातून भरला होता? अपेक्षा काय होती, म्हणजे कुण्या पक्षातून मागणी होती तुमची?
कसं आहे, राष्ट्रीय स्तरावर मोदीजींचं जे काम आहे, वैश्विक लेवलपर्यंत भारताला त्यांनी नेलं, त्याच्यामुळे तिकडे आकर्षित झाले विचार. साहजिकच आहे, एक चांगला पंतप्रधान आहे देशाला आणि त्याच विचारानं भारलेलं एक नेतृत्व आपल्या जिल्ह्यामध्ये राणादादांचं आहे. संयमी नेतृत्व आहे, चांगलं काम करतात. विकासाच्या मुद्द्यावर जास्त भांडणं किंवा काही पुढाऱ्यांच्यामुळे काही जिल्हे स्वतःच्या बोलण्यानं बदनाम झाले, पण हे संयमी नेतृत्व वाटलं, त्यांच्याकडे आकर्षित झालो आणि त्यांच्याकडे आम्ही मागणी केली आणि त्यांनी चांगला प्रतिसाद देऊन कामालाही लावला आम्हाला.
मागणी केली मग अं, आता तुम्ही अपक्ष उभारलीत.
बरोबर आहे. त्याचं कारण असं झालं की अचानक युती होणार नाही असं वाटत होतं म्हणून त्यांनी स्वतंत्र काम करायला लावलं. पण अचानक त्यांच्या सगळ्या जे सरकारमध्ये जी आहे युती, त्याप्रमाणे इथंही युती करायचं त्यांनी ठरवलं आणि मग ती युतीमुळं जागा सेनेला गेली.
जागा जागा सेनेला सुटली, मी खास बाप्पाची मुलाखत घेण्यासाठी एवढ्यासाठी आलो होतो की काल यांचा तुमचा एक व्हायरल झालेला फोटो बघितला, व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही एक महत्त्वाचा संदेश जिल्ह्यातील अं, जनतेला असेल किंवा उमेदवाराला की जिल्हा परिषद उमेदवार कोण असावा, की सामाजिक कार्यकर्ता उमेदवार असावा का गुत्तेदार. आता जास्तीत जास्त उमेदवार गुत्तेदारच आहेत, त्याला फक्त कॉन्ट्रॅक्टर होण्यासाठी, गुत्तेदारीची कामं मिळण्यासाठी अं, उमेदवार व्हायचं आहे, सदस्य व्हायचं जिल्हा परिषदचं. आणि तो व्हायरल झालेला व्हिडिओ बघूनच मी तुमची खास अं, मुलाखत घेण्यासाठी आलोय. तर काय सांगा, तो उमेदवार कसा असावा, उमेदवाराचं अं, कर्तव्य काय असावी?
काय सेवानिवृत्त झालो असलो तरी शिक्षकाचं हे हाडाचा शिक्षक ज्याला म्हणतात त्याच्यातला तो शिक्षक जात नाही. अजूनही प्रबोधन करावं वाटतं लोकांचं की लोकांना कसं फसवलं जातं. मुळात लोकशाहीचं काय असतं की लोकातून नेतृत्व उभारणं ही खरी लोकशाही, पण कुण्यातरी पक्षानं लादणं हे काही लोकशाहीच्या मुळापर्यंत जाणारी गोष्ट नाही.
लोकशाही नाही.
असं म्हणायचे की अमक्या अमक्या पक्षानं एखादा दगड जरी उभा केला आणि धोंडा जरी उभा केला तरी निवडून येतो. म्हणजे कसलीही माणसं लोक निवडून देऊ शकतात आणि त्या पक्षविचाराचं काहीतरी एक वलय निर्माण केलं जातं, भ्रमित केलं जातं आणि त्याच्यामुळं हुशार माणसं याच्यापासून बाजूला राहतात आणि मग हे पक्षही असेच दगड धोंडे निवडतात.
त्याच्यावर प्रबोधन करण्याची माझी जरा इच्छा झाली की तुमचे मूळ प्रश्न तसेच आहेत. तुम्ही जसं म्हणालात की कॉन्ट्रॅक्टरची गर्दी जास्त आहे, जिल्हा परिषद कामं काढते, रस्त्यांची कामं आहेत, बांधकाम विभागाची कामं आहेत, पाणी योजनेची कामं आहेत. ही मिळवण्यासाठी आणि त्यातून नफा लाटण्यासाठी काही मंडळी हे कार्यकर्ते होतात. आणि मग रस्त्याची दुर्दशा बघितली की पूर्वीचे गाडी रस्ते निदान पडल्यावर लागत तरी नव्हतं, पण या हादरेनच मनके मोकळे होत आहेत माणसांचे. का अशी स्थिती आहे रस्त्याची? तर ह्यांना नफा हवा आहे गावाचं विकासाचं, त्या कॉन्ट्रॅक्टरला काही नाही. फॉर्म भरताना आम्ही लक्षात आली की अरे हे तर सगळी कॉन्ट्रॅक्टर मंडळी आहे आणि ही काय करणार आहेत गावात जाऊन. गावात ओरडतात पाऊस एवढा पडलाय, पाणी नाही, घरात पाणी येत नाही. पाणी तर पुष्कळ आहे, यंत्रणा हर घर नल, पण कुणाच्या घरात पाणी आहे का म्हटलं तर ते ओरडतात, आता तुम्ही तरी पाणी द्या. तर ह्या मूळ प्रश्नापासून दूर जाऊन कुणाच्या तरी हातात ही कामं दिली जातात आणि कामासाठी माणसं तिथं जातात की कॉन्ट्रॅक्ट मिळालं पाहिजे.
आता तुम्ही शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे, बरंचसं तुमचा मोठा अनुभव आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये एक शैक्षणिक अ, वातावरण कसं वाटतं अगर अ, शिक्षणाची परिस्थिती?
फार विचित्र परिस्थिती आहे. एकतर शिक्षकांचा एवढा तुटवडा आहे, इंग्रजीच्या शिक्षकांचा तुटवडा आहे, गणिताचा तुटवडा आहे. रिटायर झाल्याबरोबर गाववाल्यांनी मला विनंती केली की आपल्या इंग्रजी शिकवणाऱ्या हेडमास्तरांचं हार्टचं ऑपरेशन झाले, ते आता बरेच दिवस रजेवर आहेत, परीक्षेचा काळ आहे, तुम्ही घ्या. आता माझा इंग्रजी विषय तसा नव्हता, पण इंग्रजी शिकवण्याचा सराव होता, मी काही दिवस क्लासेस घेत होतो, त्याच्यामुळे ती जबाबदारी मी स्वीकारली. स्वतः मागच्या म्हणजे रिटायर झाल्यापासून शाळेत तास घेतोय, शहाण्णव टक्के निकाल दिला मी बाहेरचा शिक्षक असून. रिटायर मेजर आमच्या गावचे अतिशय उत्कृष्ट काम करतायत शेंडगे म्हणून, तर त्यांनी सुद्धा मुलांसाठी जुने खेळ, मोबाईल पासून बाजूला कसं करायचं, व्यसनाधीनतेपासून बाजूला कसं करायचं, पोलीस भरतीसाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी मुलं तयारी खूप करतायत.
म्हणजे कसं आहे बघा सर, अ, कुटुंबाचा स्वतःचा विकास असेल, कुटुंबाचा असेल किंवा देशाचा असेल, तर शिक्षण ही महत्वाची गरज आहे.
ही महत्वाची गरज.
तर तुम्हाला असं वाटतंय का की आपल्या जिल्ह्यातील एक शिक्षण पद्धती अ, सुधारली पाहिजे, शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे?
आधुनिक काळ आल्यावर खूप सुधारणा होईल वाटलं होतं, परंतु आम्ही जेव्हा सुरुवातीच्या काळात शिक्षणासाठी बाहेर औरंगाबाद, परभणी या ठिकाणी फिरत होतो, तेव्हा कुठेही विचारलं तर हा क्लास वन कलेक्टर त्या दर्जाचा अधिकारी कुठला आहे तर उस्मानाबाद जिल्ह्यातला. लातूर उस्मानाबाद एक होतं. शिक्षणाचा प्रसार पूर्ण मराठवाड्यात सगळ्यात जास्त कुठं झाला होता तर उस्मानाबादमध्ये. पण ती परिस्थिती आता नाही. तळमळीनं शिकवणारा तो शिक्षक त्या काळात होता. तशी परिस्थिती
नाही, पण आता आता कसं आहे, अ, सरकारी शाळा जिल्हा परिषदची असते, अ, सरकारी शाळा सोडून खाजगी शाळेकडं ओढा.
लागलेला आहे. खाजगी शाळेत इंग्लिश स्कूल असतील, खाजगी शाळेत घालायला लागले, मग कुठेतरी सरकारी शाळेचा दर्जा सुधारणं गरजेचं आहे का? दिल्लीला अरविंद केजरीवालनं आरोग्य शिक्षणावर चांगलं काम केलं, खाजगी शाळेतून सरकारी शाळेत लोक घातले, विद्यार्थी घातले, तर तशी काय आपल्या जिल्ह्यात गरज आहे का तसं सरकारी शाळेसाठी?
खाजगी शाळा मिळवल्या लोकांनी आणि त्या ज्या नेतृत्वाला मिळाल्या त्यांना जिल्हा परिषदेचं जेवढं खच्चीकरण करता येईल तेवढं करतात. तिथं शिक्षक कमी देणं, त्यांचे अनुदान कमी करणं, जिल्हा परिषदेला जे द्यायला पाहिजे सामुग्री शैक्षणिक साहित्याची वगैरे ती न देणं, याच्यातून आपोआप त्यांचं खाज खालसाकरण झाल्यासारखं झालं.
म्हणजे त्या राज खाजगी शाळा आहे ती राजकीय पुढाऱ्याचीच, त्यांनीच आपल्या खाजगी शाळेचा फायदा होण्यासाठी सरकारी शाळेचं खचीकरण करायचं काम केलं,
बरोबर, अगदी बरोबर. तेच काम केलेलं आहे. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेचा दर्जा एवढा खाली गेलेला आहे की आपली मुलं तिथे टाकावीशी वाटत नाहीत. परंतु
अजून काय वाटतं आपल्याला आपल्या मतदारसंघात? तुम्ही पळसप या जिल्हा परिषद गटामधून उभा आहेत, पळसप गटामध्ये जनरल असे कोणते मूलभूत कामं, आरोग्य असेल, शिक्षण असेल, कोणते अजून? आता तुम्ही रिटायर झाल्यापासून या मतदारसंघात आहे तिथंच नाही, तर कोणते अजून असं काय वाटतं की ह्या कामावर लक्ष द्यायला पाहिजे, विकास घडला पाहिजे?
ते महिला बचत गटामध्ये खूप चांगलं काम करतायत महिला. आमच्या इथं जवळपास दहा बारा गट आहेत, त्यांच्यावर सी आर पीची जी नियुक्ती असते त्या बैठका घेतात. त्यांना बसायला अजून तिथं बैठक घ्यायला काही नाही. सावकारमुक्त खेडी करायला लागल्यात, त्या उद्योगधंदे उभा करायला लागल्यात, त्यांच्या हातामध्ये आर्थिक सत्ता येऊ लागली, पण त्यांच्याकडे लक्ष नाही. त्यांचं खच्चीकरण कसं होईल, एक प्रबल शक्ती उभी राहिली, म्हणजे त्यांना साधी मिटिंग घेण्यासाठी जागा नाही. शिल्लक आहेत त्या देत नाहीत, त्यांच्यामुळे त्यांची हाल आहेत. म्हणजे चांगलं काम करणाऱ्याच्या मागं उभा राहायला कोणी तयार नाही, हे एक दिसतं. तसंच शाळेचा परिसर हा जणू काही हागंदारी आहे, घाण आहे, त्याच्यावरचे सीसीटीव्ही चोरले जातात, कधी कधी खिडक्या फोडून गॅस सिलेंडर काढून नेले शाळेतून. तर त्याच्याकडे लक्ष द्यायला ग्रामपंचायतीला वेळ नाही. शिक्षण ही वेगळी गोष्ट आहे, ती सरकारच्या हातात आहे. गावच्या नेतृत्वाकडे त्याच्याकडे मूळ काही लक्षच नसतं, बघून घेतील शिक्षक वगैरे. परंतु ह्या सगळ्या बेसिक गोष्टीबरोबरच अजून लढायचं का? जे दवाखाने इथं आलेले आहेत त्याच्यामध्ये वेळेवर अशा प्रकारचे नर्स नसतात, डॉक्टर्स नसतात, तो दवाखान्याचा परिसर पाहूनच आजारी पडायची आलेली आहे. आरोग्याची बोंब तशीच आहे, शिक्षणाची तशीच आहे, रस्त्याची तशीच आहे आणि पाण्याचीही तशीच आहे.
आरोग्य आणि पाणी ह्या मूलभूत गरजा तरी तुमच्यावर जिम्मेदार आहे ना, तुम्हाला मतदारसंघात निवडून दिलं पहिलं लक्ष ह्याच्यावर द्यावंच लागणार.
मग जिल्हा तसंच आहे. लोक हुशार आहेत, त्यांना सगळं कळतं, माहिती आहे कोण लढेल कोण बोलेल. हे लोकांना तुमच्यासारख्यांनी जर पोचवलं तर लढणारा माणूस देतील, पक्षाने लादलेला देणार नाही.
हे झालं मतदारसंघ विकासाच्या गोष्टी झाल्या. तर थोडंसं मूळ मुद्द्यावर येऊ. तर तुम्ही निवडणुकीत उभारले, अपक्ष आहेत, तर पुढं समोर समोर प्रबल असे सगळ्याच गोष्टीनं मातबर उमेदवार असतील.
कशी तुम्ही लढत कशी देणार? मातबर म्हणजे समजा पैसेवाले असतील, आता आपण पाहतोय आपल्या देशामध्ये पैसा वाटून मतदाराला पैसा वाटून निवडून येते, आता त्यांच्याबरोबर तुम्हाला आता लढत द्यायची.
आजच्या कलियुगात किंवा ह्या तुम्ही जो रणधुमाळी म्हणलात त्याच्यामध्ये आमच्यासारख्याच जरा घाबरगुंडी उडते, परंतु लोकांवर विश्वास आहे.
मतदार
मतदार शहाणा झालाय, त्यांना पर्याय हवाय पण तो उपलब्ध नाही. चांगले आणि सुशिक्षित माणसं या गोंधळात कशाला पडायचे? पारावर फक्त चर्चा करतात, या समस्येबद्दल बोलतात, तो नेता तसा, हा नेता असा, हा गट तसा, तो गट तसा, ह्याच्यातून दुफळी वाढत जाते. पण प्रत्यक्ष त्याच्यात उतरून जर काम करायची इच्छा एखाद्याला झाली तर त्यांना अवश्य माझ्यासारखं त्याच्यात उतरावं. लोक नावं ठेवतील, तू राजकारणात कशाला पडला म्हणशील, पण मूळ समस्येचं किंवा लोकांचं निदान प्रबोधन तरी होईल या निमित्तानं, या उद्देशानं आम्ही त्याच्यात उतरलो. म्हणून लोकांवर विश्वास आहे माझा, ते पैशाचा विचार करत नाहीत, पैसा घेतील पण हा माणूस चांगला आहे, हा आपल्यासाठी लढेल, हा आपल्यासाठी काम करेल, हे निश्चित त्यांना ओळखू येतं.
बरं, आता
या विश्वासानं मी यांना टक्कर द्यायला तयार आहे.
मला सांगा, आता तुम्ही अं, प्रचार दोन दिवसापासून चालू झालाय, अं, गाठीभेटी घेत असाल, कसा प्रतिसाद कसा मिळतोय?
तुम्ही फॉर्म काढू नका ह्याचा आग्रह फॉर्म काढण्याच्या तारखेच्या आधीपासून मला लोक करत होते. मग आम्हाला वचन द्या, शपथ द्या, अशा शब्दाची नेते मंडळी अगोदर तुम्ही ज्वारी उचला आम्हालाच मत द्या हे म्हणत होती, ते आता मला घ्यायला लावतायत. म्हणजे एक चांगला आशावादी चित्र मला दिसायला लागले की लोकांना आता काहीतरी परिवर्तन करायचंय.
तर सध्या बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे, युवकाविषयी, युवकाच्या विकासाविषयी काय आपली संकल्पना काय असेल, अगर पुढं नियोजन काय आहे?
युवक आपल्या जिल्ह्यामधला, खेड्यामधला हा कष्टाळू आहे. तुम्ही निरीक्षण केलं तर रात्रंदिवस मुलं कामात आहेत, असे आलतू फालतू नाही. थोडी व्यसनाधीनता आडलेली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यावरही काम करायचे आपल्याला. परंतु काही गावामध्ये अतिशय चांगली उत्पादन, कांद्याची उत्पादनं आजूबाजूच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात घेत, त्याला ड्राय करून उद्योग इथं उभा राहू शकतो. हरभऱ्याचं फार मोठं क्षेत्र आहे आपल्या इकडं, पण ह्याचं सगळं बेसन दुसरे तयार करतात, मग इथं तो उद्योग उभा राहू शकतो. मग असे जे कृषी आधारित उद्योग आहेत, भाजीपाल्यावर आधारित उद्योग आहेत. आमचं गाव लातूरला दररोज चार पाच टेम्पो पाठवतं, पण भाव उतरले की ते तसेच भरलेले मागे. आज मेथीची परिस्थिती जशी आहे तशी कधी टमाट्याची होते, पण त्याच्यावर प्रक्रिया करणारे जे उद्योग आहेत ह्याचं प्रशिक्षण मुलांना दिलं तर ते उभा करायला तयार आहेत, पण त्यांना तसं मागे उभारणारा नेतृत्व पाहिजे. आशावादी होतो दादा, तसं प्रयत्न करतायत. आणि खेड्याच्या जवळ, आता ते जरा शहराच्या जवळच उद्योगाचं आहे, पण खेड्यामध्ये जागाही आहेत आणि मुलांना तिथे करण्यासारख्या आहेत आणि करू लागलेले आहेत काही पोरं. फक्त थोडंसं पाठीमागं आलं तर ही बेकारी कमी होण्याची शक्यता आहे.
अं, बेकारी तर होणं गरजेचं आहे, कारण आजचा युवक उद्याचं आपलं भविष्य आहे देशाचं.
आपला भाग ग्रामीण भाग आहे, ग्रामीण संस्कृती आहे, त्याविषयी आपल्याला काय सांगता येईल? आता तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणजे तुम्ही तुम्हाला मतदारसंघ निवडून देणार आहे आणि निवडून आल्यानंतर एक त्याविषयी तुमचं नियोजन काय असावं लागेल, तुमचे त्याविषयी विचार काय असतील?
मी नाट्यशास्त्र विभागापर्यंत गेलो होतो. लक्ष्मण देशपांडे प्राध्यापक माझे गुरु. नाट्यशास्त्रातली एम डी पोस्ट ग्रॅज्युएट केले. वर्षा उसगावकर, चंद्रकांत कुलकर्णी हे मोठे नट माझ्याबरोबर काम, मकरंद अनासपुरे आमच्याच डिपार्टमेंटचा. तिथपर्यंत मला जाण्याची प्रेरणा मिळाली ती ह्या ग्रामीण संस्कृतीने. भंडारवाडी माझ्या मामाचे गाव, तिथं नाटकं जुन्या काळात व्हायची. कुठं नाटक करायचं असलं तर पडदे कुठून आणायचे, रंगमंचावरची सजावट, तर ते जागजीत मिळायचे. ते जागजीचे भव्य दिव्य पडद्यांनी ही नाटकं उभी राहिली. मग या गावामध्ये ज्या यात्रा, सिद्धेश्वराची यात्रा भंडारवाडीची किती मोठी उलाढाल आहे.
आता
या तीन चार दिवसात कोट्यावधीची उलाढाल आहे. तिथलं प्रचंड अन्नदान तर वर्षभर ती चालवतात. तिथं कुस्त्या होतात, मोठे मोठे पहिलवान येतात. तिथं सारोळा गाव आहे. हे जुनी आपली वाफेची रेल्वे होते त्यावेळेस त्या लोकांनी मोठ्या कुस्ती आणि दारू याच्यासाठी आजूबाजूच्या शेकडो गावातून रेल्वे भरून लोक येत होते. मग ह्या यात्रा त्यांनी चालवल्या, त्यांचं कौतुक कधी जिल्हा परिषदेने केलं नाही. एवढी मोठी उलाढाल तुम्ही केली तुमच्या गावानं, कारण जिल्हा परिषदेला सांस्कृतिक दृष्टी आहे का नाही कोणास ठाऊक. तर ती दृष्टी देण्याची इच्छा आहे आमची, म्हणून तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो किंवा ह्या गावांचं कौतुक करा. इतक्या वर्षापासून त्यांनी ही सांस्कृतिक परंपरा जपल्यात.
जागजीला पण मोठी यात्रा असते, लक्ष्मीचं देवी मोठं मंदिर आहे.
हो, तिथं पुरातत्व खात्यानं तिथं संशोधन करून तिथला बारव, ते लक्ष्मी मंदिर, त्याचं ते आर्किटेक्चर, हे सगळं लोकांना नाही अजून नेत्यांनी कधी सांगितलं हे तुमच्यात आहे. त्या पुरातत्व विभागाने यायचं गुपचूप काहीतरी संशोधन करायचं, कुठल्या तरी पुस्तकात छापायचं. आमच्या गावात संत बंधू जळोजी मळोजींचं चरित्र घडून गेलं. सुतार संत बंधू होते आणि चार महिने इथं पांडुरंगानं त्यांच्या वेशात काम केलं, ते वारी करत होते म्हणून त्यांचं माळवट टाकले. हे इथल्या लोकांना माहित नव्हतं. कुठल्या तरी ग्रंथात वाचताना आढळलं, तो ग्रंथ इथं आणला, त्याच्यावरून एक नाटक लिहिलं आणि मग ते सगळ्या लोकांना माहीत झालं. मोजकी जी चार माणसं मंदिरात येतात त्यांना थोडं थोडं माहीत, परंतु हे लोकात प्रसारित करण्यासाठी सांस्कृतिक वारसा फार मोठा आहे. म्हणून ह्या यात्रा लोकांनी जुन्या जपल्या, तसं आधुनिकतेनं सारोळची बंद झाली, बाजार बंद झाले. पळसपला बाजार होता, भंडारवाडीत बाजार होता. या आर्थिक जे केंद्रीकरण बाजाराचं झालं मुरुड शिवाय नाहीच. त्याच्यामुळं इथले प्रश्न तसेच राहतात.
हे खेडी स्वावलंबी व्हायला पाहिजे, इथले बाजार इथं व्हायला पाहिजे.
स्वावलंबी इथं व्हायला पाहिजे. बऱ्याचशा लोकांना जाता येत नाही त्यावेळेस, अशा वेळेस त्यांना गावातल्या गावात हे सगळं मिळतंय. आणि काही लोकांनी नायगावमध्ये आता सुरू झालाय पाहताच आणि चांगला प्रतिसाद मिळालाय.
आमच्या मेहुण्यानेच तो सुरू करण्याचा प्रयत्न केला उपसरपंच झाल्यानंतर. आम्ही म्हटलं की आता कशाच इतकं मुरुड जवळ आहे, पण लोकांनी प्रतिसाद दिला आणि लोक येतात.
लोकांना जवळ असलेलं चांगलंच आहे ना, लोक परिषद देणारच आहेत.
आपल्या गावात बाजार असणं हे आपणाला अतिशय अभिमानाचं आहे. त्यानिमित्तानं लोकसमुदाय एकत्र येतो. नुसतीच आर्थिक उलाढाल याला नाही, तर बाजार एक संस्कृती सुद्धा आहे.
पण सर, तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज ठेवलेला आहे, चिन्ह काय घेतले तुम्ही?
चिन्ह निवडणुकीत अतिशय महत्वाचं असतं, लोकांना स्मरणात राहिलं पाहिजे. आम्ही हिरा निवडला. आता तुम्ही तुमचा समय संघर्षचा एवढा अनुभव आहे, तुम्ही ओळखू शकता की आम्ही हिरा का निवडला असेल.
धन्यवाद सर, अ, तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला, मुलाखत दिली. तर आपण पाहिलं, भोसले सरांनी शैक्षणिक क्षेत्रात मोठं काम करून आता त्यांचे विचार पाहिले. खरं तरी त्यांचा व्हिडिओ बघून, त्यांचे विचार बघून मी यांची मुलाखत घ्यायला आलो होतो. त्या मुलाखतीमधून त्यांचे पूर्ण विचार आपण जाणून घेतले, आपल्या प्रेक्षकाला दाखवत आहोत. तर अ, त्यांचं युवकाविषयीचं अ, मत, महिलाविषयी, अ, ग्रामीण संस्कृती, या सगळ्याविषयी आपण त्यांचे विचार जाणून घेतले आणि त्यांचं चिन्ह जे आहे हिरा आहे. आता आपण मतदारांनी काय करायचंय, चिन्हातून निवड निवड करायची, उमेदवार निवडायचा आहे. तर वेगवेगळे चिन्ह असतील, दगड, गोटे, गारगोटे, कोळसा, कुठून बी उमेदवारानं उमेदवार निवडायचा म्हटलं तर कोणताही मतदार हिऱ्यालाच निवडतो. कोळशातून सुद्धा हिराच निवडला जातो. तसं यांनी विचारपूर्वक हिरा हे चिन्ह घेतलेलं आहे आणि त्या हिऱ्याप्रमाणे त्यांना पैलू पण आहेत. हिऱ्याला जसे पैलू असतात तसं अष्टपैलू सर्व क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात काम केलेलं आहे, नाट्य क्षेत्रात, ग्रामीण संस्कृती, ग्रामीण जीवन काय असतं हे पूर्ण प- पैलू त्यांच्याकडे आहे. आणि खरंच या पळसप मतदारसंघाला, पळसप गटाला असा उमेदवार भेटणं हे एक नशिबानच अष्टपैलू असं नेतृत्व भेटू शकतं. तर पुन्हा एकदा सर धन्यवाद, आमच्या चॅनलला वेळ दिलात.